गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे तिसावे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आशीर्वादाने, आधाराने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे एकोणतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्र आणि देह, क्षेत्र आणि मनुष्याचे शरीर यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे साम्य आहे हे विविध उदाहरणाद्वारे समजून घेतले. आजच्या एकशे तिसाव्या प्रवचन पुष्पात आपण स्वपरिवर्तनाची अठरा लक्षणे कोणती आहेत, म्हणजेच ज्ञान प्राप्तीसाठी आवश्यक असणारे अठरा गुण कोणते आहेत याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अतिपवित्र संवाद, अमर संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा आटोकाटीने प्रयत्न करत आहेत. शिष्य अर्जुन देखील गुरु श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्या टप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत शांत, स्थिर व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. शिष्य अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे अजरामरपणे सदैव तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आत्ता थोड्याच वेळापूर्वी मी तुला क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याबद्दल विस्तृतपणे वर्णन करून विविध उदाहरणाद्वारे समजून सांगितलेले आहे. आता मी तुला मनुष्याच्या स्व परिवर्तनासाठी लागणारे अठरा लक्षणे कोणती आहेत, ज्ञान प्राप्तीसाठी आवश्यक असणारे अठरा गुण कोणते आहेत हे समजावून सांगतो. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना.
अर्जुना, स्वपरिवर्तनासाठी पहिले लक्षण, ज्ञानप्राप्तीसाठी पहिला गुण म्हणजे अमानित्व आहे अर्जुना. अमानित्व म्हणजे मनुष्य जरी त्याच्या कीर्तीने मोठा झाला तरी त्या मोठेपणाचा अभिमान न बाळगणे, अभिमानाचा संपूर्ण अभाव मोठेपणा मिळवून देखील म्हणजे अमानित्व आहे अर्जुना. दुसरा गुण अदंभित्व. अदांभित्व म्हणजे दंभाचरणाचा अभाव. मनुष्य त्याच्या कर्माने जरी मोठा झाला, कीर्ती मिळवली, तरी त्याच्या आचरणामध्ये दंभ नसणे म्हणजे अदांभित्व आहे अर्जुना. तिसरा गुण अहिंसा. अहिंसा म्हणजे फक्त शारीरिक स्तरावरील अहिंसा नसून अगदी शब्दाच्या स्तरावर, विचाराच्या स्तरावर देखील हिंसा न करणे, आपल्या विचारांनी, आपल्या शब्दांनी देखील कोणाची हिंसा न करणे म्हणजे देखील अहिंसा आहे अर्जुना. चौथा गुण क्षमावृत्ती किंवा त्याला क्षमाशीलपणा देखील असे म्हणतात. जो मनुष्य इतरांच्या चुकांना क्षमा करू शकतो, इतरांच्या स्वतःच्या बद्दल केलेल्या अपमानाला, त्रासाला क्षमा करू शकतो, तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये क्षमावृत्ती आत्मसात केलेली आहे किंवा तो मनुष्य क्षमाशील आहे असे तू नक्की समज अर्जुना. पुढील गुण आर्जव. आर्जव म्हणजे मनाचा अगदी सरळपणा, मनाची सरलता, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा कुटिलतेचा अभाव असणे म्हणजे मनाची सरलता म्हणजेच आर्जव. पुढील लक्षण गुरुसेवा. गुरु म्हणजे जो मनुष्य, जो महापुरुष, जो सत्पुरुष ज्याच्या जीवनाला दिशा देतो, योग्य दिशा देतो, सदाचरणाची दिशा देतो आणि त्याला यशस्वी बनवण्यासाठी आटोकाटीने प्रयत्न करतो म्हणजे गुरु. त्या गुरूंची विचारांनी, शरीराने आणि इतर मानव समाजातील इतर लोकांची सेवा करून सेवा करणे म्हणजे गुरुसेवा आहे. हा गुण, हे लक्षण ज्या व्यक्तीकडे असतो तो व्यक्ती स्वपरिवर्तनासाठी आणि ज्ञानप्राप्तीसाठी तयार आहे अर्जुना.
पुढील गुण शुचित्व. शुचित्व म्हणजे अंतर्बाह्य शुद्धी, शारीरिक शुद्धी, मनाची शुद्धी, हृदयाची शुद्धी, बुद्धीची शुद्धी म्हणजे सद्बुद्धी आणि अंतःकरणाचा निर्मळपणा म्हणजे शुचित्व. जो मनुष्य अंतर्बाह्य शुद्ध असतो त्याच्याकडे शुचित्व हा गुण देखील आलेला असतो आणि त्या मनुष्याला ज्ञानप्राप्ती आणि स्वपरिवर्तन या दोन्हीसाठी तो तयार आहे अर्जुना. पुढील गुण स्थैर्य. अर्जुना, तुला माहिती आहे की मन अगदी चंचल आहे. चंचल मन अंतःकरण देखील अस्थिर करत असते. पण ज्या मनुष्याकडे स्थैर्य नावाचा गुण आहे तो मनुष्य मनाच्या चंचलतेवर विजय मिळवतो. त्याचे मन अचंचल झालेले असते आणि त्याचे अंतःकरण देखील स्थिर झालेले असते. स्थैर्य हा गुण ज्याच्याकडे आहे तो मनुष्य ज्ञान प्राप्तीसाठी, स्वपरिवर्तनासाठी तयार आहे अर्जुना. पुढील गुण आत्मनिग्रह. आत्मनिग्रह म्हणजे इंद्रियांचा, देहाचा, मनाचा, अंतःकरणाचा निग्रह करणे म्हणजे आत्मनिग्रह आहे. इंद्रियांच्या विषयामध्ये वैराग्य निर्माण करणे हा पुढील गुण आहे. आणि जो मनुष्य आसक्तीचा अभाव स्वतःच्या जीवनामध्ये निर्माण करतो तो देखील हा गुण आत्मसात करतो आणि तो मनुष्य देखील ज्ञानप्राप्तीसाठी, स्वपरिवर्तनासाठी तयार असतो अर्जुना. पुढील गुण वैराग्य. वैराग्य म्हणजे इंद्रियांच्या विषयाबद्दल अनासक्तपणा, इंद्रियांच्या विषयांचा कंटाळा करणे म्हणजे वैराग्य आहे. अर्जुना, विषयाविषयी, इंद्रियांच्या विषयाविषयी जो मनुष्य वैराग्य पाळतो तो मनुष्य ज्ञानप्राप्तीसाठी आणि स्वपरिवर्तनासाठी तयार आहे अर्जुना. पुढील गुण अहंकाराचा अभाव. जीवनामध्ये कितीही कीर्ती, धन, संपत्ती, प्रसिद्धी मिळवली तरी जो मनुष्य अहंकाराचा अभाव प्रत्येक क्षणी निरंतरपणे पाळतो तो मनुष्य ज्ञानप्राप्तीसाठी आणि स्वपरिवर्तनासाठी तयार आहे अर्जुना. पुढील गुण तरुण वयात स्वतःच्या विकारांकडे लक्ष देणे.
सहा मुख्य विकार काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर या सहा मुख्य विकारांकडे जो मनुष्य तरुण वयातच लक्ष देतो, या विकारांवर विजय मिळवतो, तो मनुष्य ज्ञान प्राप्तीसाठी आणि स्वपरिवर्तनासाठी देखील तयार असतो अर्जुना. पुढील गुण अनासक्ती. कितीही धन, संपत्ती, पैसा, सोने, नाणे, परिवार, संतती या सर्व गोष्टी जरी मिळवल्या तरी या सर्व गोष्टीबद्दल जो अनासक्त असतो तो मनुष्य देखील ज्ञानप्राप्तीसाठी आणि स्वपरिवर्तनासाठी तयार असतो अर्जुना. पुढील गुण अममत्व. कितीही धन, संपत्ती, पैसा, नाते, मित्र, परिवार जरी मिळवले तरी प्रत्येकाबद्दल अममत्व जो ठेवतो तो मनुष्य ज्ञानप्राप्तीसाठी आणि स्वपरिवर्तनासाठी तयार असतो अर्जुना. पुढील गुण समचित्तत्व. समचित्तत्व म्हणजे चित्ताची समानता प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक व्यक्तीसोबत आणि प्रत्येक ठिकाणी ठेवणे म्हणजे समचित्तत्व, चित्ताचे समत्व. प्रिय गोष्ट घडो किंवा अप्रिय गोष्ट घडो, आपले चित्त जो प्रत्येक गोष्टीसोबत परिस्थितीमध्ये, ठिकाणामध्ये समान ठेवतो तो मनुष्य समचित्तत्व हा गुण देखील आत्मसात केलेला असतो. आणि असा मनुष्य देखील ज्ञान प्राप्तीसाठी, स्वपरिवर्तनासाठी तयार असतो अर्जुना. पुढील गुण तीव्र भक्ती. जो मनुष्य प्रत्येक क्षणी फक्त भगवंताचा म्हणजे माझा विचार करतो, माझ्याबद्दल अविचल भक्ती मनात सदैव ठेवतो, तो मनुष्य तीव्र भक्ती नावाचा गुण देखील आत्मसात केलेला असतो. आणि तो मनुष्य ज्ञानप्राप्तीसाठी आणि स्वपरिवर्तनासाठी तयार असतो अर्जुना. पुढील आणि शेवटचा गुण अलिप्तपणा. अलिप्तपणा म्हणजे जो मनुष्य विचारांनी, शब्दांनी, मनाने, शरीराने अलिप्तता पाळतो, पवित्र स्थानी जातो आणि एकांत वासाचा अनुभव जास्तीत जास्त घेतो, जनसमुदायामध्ये जाण्याचे टाळतो किंवा त्यामध्ये त्याची रुची नसते, प्रसिद्धीचा अभाव जो मनुष्य स्वतःच्या जीवनामध्ये निर्माण करतो, अध्यात्म ज्ञानात जो स्थिर राहण्याचा प्रयत्न करतो, मी सांगितलेल्या तत्वज्ञानाच्या अर्थाकडे लक्ष देतो आणि ते संपूर्णपणे आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो, माझ्याकडे ज्याचे संपूर्ण लक्ष असते, असा मनुष्य अलिप्त पुरुष असतो. आणि अलिप्तपणा असलेल्या अशा या पुरुषाच्या जीवनामध्ये स्वपरिवर्तनाची संपूर्ण तयारी झालेली असते, ज्ञान प्राप्तीची संपूर्ण तयारी झालेली असते अर्जुना. असे हे अठरा गुण, अठरा लक्षणे ज्ञान प्राप्तीसाठी आणि स्वपरिवर्तनासाठी आवश्यक असतात अर्जुना. अर्जुना, हे सर्व गुण तुझ्या अंगी देखील आहेत. ह्या अठरा लक्षणामुळे तू देखील स्वपरिवर्तनासाठी तयार आहेस अर्जुना. अर्जुना, ह्या अठरा गुणांच्या आधारे, ह्या अठरा लक्षणांच्या आधारे तू माझा परमभक्त आणि परमशिष्य झाला आहेस. म्हणून अर्जुना, तू तुझ्या समोर पडलेले हे धनुष्यबाण उचल आणि तुझे कर्म, नियत कर्म, स्वकर्म सर्वोत्तम प्रकारे कर, सर्वोत्कृष्ट प्रकारे कर. आणि हे कर्म करताना कर्माच्या कर्मफळाचा विचार देखील करू नकोस आणि कर्तेपणा देखील माझ्या चरणी अर्पण कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण द्वापार युगातील शिष्य अर्जुनाला करत आहेत आणि त्याने अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी व्हावे हीच अपेक्षा गुरु श्रीकृष्णांची शिष्य अर्जुनाकडून आहे. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की जो मनुष्य आत्ता सांगितलेले हे अठरा गुण आत्मसात करेल तो मनुष्य स्वपरिवर्तनासाठी आणि ज्ञानप्राप्तीसाठी तयार असेल आणि असाच मनुष्य त्याचे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, विनम्र, विवेकी, निरोगी करून भौतिक दृष्ट्याही सुखसोयीयुक्त जीवन जगून परिपूर्ण यशस्वी जीवनाचा अनुभव प्रत्येक क्षणी निरंतरपणे घेईल. हाच संदेश, हाच विवेक विचार भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला समोर ठेवत आहेत.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे एकतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण अज्ञानी मनुष्याचे लक्षणे कोणती आहेत आणि असा हा अज्ञानी मनुष्य ज्ञानी बनण्यासाठी जे आता अठरा लक्षणे सांगितलेली आहेत तो आत्मसात करू शकतो. पण त्यासाठी आपल्याला अज्ञानी मनुष्य कसा असतो याचे अध्ययन करावे लागेल. ते आपण उद्याच्या एकशे एकतीसाव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.